ये. चला तर मित्रांनो, आरोहीला आणि माऊलीला गार्डनला न्यायचं आहे. खूप दिवसातनं वेळ भेटलेला आहे, तर गार्डनला न्यायचं, एक अर्धा तास टाइमपास करायचा आणि यायचं माघारी. चला, संडेचा दिवस का आज? चिमणी आली आपल्या घरात. अरे वा, फॅनवर.
आणि गाणं केलाय कसला चिमणीला.
होय, राडा केला काय?
मगापास मगापासून होती.
हो. हा, बघ चिमणी उडते आपल्या घरात आहे का नाही? बघ,
अहो, पोपट आहे ती, चिमणी नाही.
पोपट नाही, चिमणी जाय.
पोपट आहे.
नमस्कार मित्रांनो, आरोही आणि माऊली या युट्यूब चॅनल वर स्वागत आहे. हं? आज रविवारचा दिवस. हं? काय काय लावलंय कमरेला? बघू. थांब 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 थांब, राहू दे, थांब तिथेच तिथेच थांब. अयो, काय लावलंय? बंदूक लावली. काय होणार आहे मोठा झाल्यावर तू? हम्म. काय लावलंय, काय लावलंय ती कमरेला?
बंदूक.
काय होणार आहे मोठा झाल्यावर? काय होणार आहे?
पोलीस.
पोलीस होणार आहे काय?
आणि चोर.
पोलीस आणि चोर?
नाही, मी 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 नाही चोर, मी पोलीस, ही चोर ना.
बरं, असू द्या.
माझ्या का बंदूक आहे? मी वकील होणार आहे बाबू.
अयो ए बाबा, ए वकील म्हणू काय? खोटं बोलतात वकील, नको बाबा. जावा, चला. झोप झालेली आहे, दुपारची झोप झालेली आहे. श्रावण सोमवार होता, आता फ्रेश व्हायचं. हा. हम्म.
आवडत नाही.
चला तर मित्रांनो, आरोहीला आणि माऊलीला गार्डनला न्यायचं आहे. खूप दिवसातनं वेळ भेटलेला आहे, तर गार्डनला न्यायचं, एक अर्धा तास टाइमपास करायचा आणि यायचं माघारी. जायचं का? चला.
आयो, मजा येते.
यायला आत नसते यायचे.
आयो, किती मजा येते. मामा.
हे हळू हे काय ये. हम्म.
लय.
भूमीला बसवून टाकलं मी.
कशाला?
आवाज ती गोळा चाललेली.
चला, संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे. इकडे बघा, तिकडे बघा, तिकडं सूर्यास्त झालेला आहे. ऐ,
आलोय आता.
एक काम करा, होमवर्क करा. चला चला, होमवर्क.
तुम्ही बी चला मग.
बर, चला चला.
जायचं नाही बदलीला.
कुठं नाही जाणार बाबा मी.
चालू आहे पण.
ए चला, होमवर्क चालवतो का तू?
बरं झालं. चालवतं पण माझ्या पायाला लागलंय.
काय नाही, बसायचं तिथं खुर्चीवर, दुकान चालवायचं, शिकायचं. हं? हम्म.
काय काय?
मित्रांनो, तुम्हाला आरोही दिदीचा आणि माऊली भैयाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.